नागपूर जिल्ह्यातील रामटेक तालुक्यातील देवलापार येथे एक एप्रिल दोन हजार पंचवीस ची रात्र देवलापारच्या इतिहासात काळ्या अक्षरात नोंदवली गेली. एका नराधमाने एका निष्पाप चिमुकलीच्या कोवळ्या मनावर कायमचा ओरखडा ओढलाय. रोहित श्यामसुंदर सोनवणे, वय वर्ष तेवीस, राहणार पेंढराई, तालुका रामटेक या राक्षसानं एका अल्पवयीन मुलीला वेफर्स आणि कुरकुरे देण्याचा आमिष दाखवून तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. या घटनेनं देवलापारच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. सायंकाळच्या वेळी जेव्हा मुले खेळण्यात रमलेली असतात, तेव्हा रोहितने या चिमुकलीला आपल्या जाळ्यात ओढलाय. वेफर्स आणि कुरकुरे देण्याचं खोटं आश्वासन देऊन त्याने तिला दुकानाजवळ नेलं. त्यानंतर तिला एका निर्जन ठिकाणी नेऊन तिच्यावर पाशवी अत्याचार केला. या क्रूर कृत्यानं एका लहान मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त झालंय. तिच्या कोवळ्या मनात भीती आणि वेदनांचे काहूर माजले आहे. या घटनेची माहिती मिळताच पीडित मुलीच्या आईवडिलांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. त्यांच्या काळजाचा ठोका चुकला. त्यांच्या डोळ्यातून अश्रूंचा महापूर वाहत होता. आपल्या लाडकीसोबत घडलेला हा अन्याय त्यांना सहन होत नव्हता. देवलापार पोलिसांनी या घटनेचं गांभीर्य ओळखून तातडीनं कारवाई केली आहे. पीडित मुलीला वैद्यकीय उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. पोलिसांनी भारतीय न्याय संहिता आणि बाल लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून आरोपी रोहित सोनवणे याला अटक केली आहे. घटनेनं समाजात संतापाची लाट उसळली आहे. नागरिकांनी आरोपीला कठोर शिक्षा देण्याची मागणी केली आहे. महिला सुरक्षा आणि बालकांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. समाजात अशा घटना रोखण्यासाठी कठोर उपाययोजना करण्याची गरज व्यक्त होत आहे. पीडित मुलीला न्याय मिळाला पाहिजे अशी मागणी सर्व स्तरातून होत आहे. आरोपीला कठोर शिक्षा झाली पाहिजे, जेणेकरून भविष्यात कोणीही अशा प्रकारचं कृत्य करण्याचं धाडस करणार नाही. अशा घटना समाजात का घडतात? लहान मुली सुरक्षित नाहीत का? समाजानं यावर विचार करण्याची गरज आहे. Garja Maharashtra twenty four news करिता पंकज चौधरी, देवलापार, नागपूर. रामटेक विधानसभा क्षेत्राचे लाडके आमदार, शेतकरी नेते, दिलदार व्यक्तिमत्व, विकास पुरुष, महाराष्ट्र राज्याचे वित्त, नियोजन, कृषी, मदत व पुनर्वसन, विधी व न्याय कामगार राज्यमंत्री तथा गडचिरोली जिल्ह्याचे सहपालकमंत्री माननीय नामदार श्री आशिषजी जयस्वाल यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक कमलेश शरणागत, उपजिल्हा प्रमुख नागपूर व संपूर्ण शरणागत परिवार.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.